अक्षय तृतीयेलाही लाडक्या बहिणीचा हप्ता आला नाही. लाडक्या बहिणींना आता एप्रिल महिन्याचा हप्ता या दिवशी मिळणार. तर एप्रिल एप्रिल महिन्याचे पैसे कधी मिळणार हे आदिती तटकरेंनी सांगून टाकलेलं आहे. तर एप्रिल महिन्याचा हप्ता हा माता भगिनी आणि लाडक्या बहिणीच्या खात्यात लवकर वितरित होणार आहे, असं वक्तव्य करत महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट दिली आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला अक्षय तृतीयेचा सण कालच साजरा करण्यात आला. याच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणीच्या खात्यात एप्रिल महिन्याचे पैसे मिळणार असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र अक्षय तृतीयेलाही एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीची निराशा झालेली आहे. अशातच आता मंत्री आदिती तटकरे यांनी बोलताना एप्रिल महिन्याच्या हप्त्या लाडक्या बहिणीच्या खात्यात लवकरात लवकर जमा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. पण नेमका हा हप्ता किती तारखेला आणि कोणत्या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार हे अद्याप त्यांनी सांगितलेलं नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी आता एप्रिल महिन्याची हप्त्याची वाट पाहत आहेत.